नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या या जबरदस्त भागामध्ये आपल्याला एक अतिशय मनोरंजक आणि सुंदर असा भाग पाहायला मिळणार आहे. यामध्ये सावली कशी ऐश्वर्या आणि ताराचे दात घशात घालते आणि त्यानंतर सारंगसोबत हनीमूनला कशी जाते, हनीमूनमध्ये काय काय होतं हे सगळं आपण पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मालिकेचे नवनवीन अपडेट पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला तारा तिच्या बेडरूममध्ये सॅलेड खात बसलेली असते. ऐश्वर्या तिथे येते आणि तिला म्हणते, अगं तारा, बाहेर काय चाललंय आणि तू इथे आरामात बसलीस? त्यावर तारा म्हणते, काय झालं ऐश्वर्या वहिनी, मी काय करू? त्या सावलीच्या मागे पुढे करत बसू की घरकाम करत बसू, तुम्हीच सांगा. तेव्हा ऐश्वर्या रागात म्हणते, अगं तुला काही कळतंय का? जा ना मग त्या सावलीच्या पाठीमागे, कर तिच्या मागे पुढे, तिने तुझ्या कानामागे मारली, तुला काही कळतंय का? हे एक तास ताराच्या डोळ्यासमोर सावलीने तिला मारलेली कानशिलात आठवते. खाडकन उठून उभी राहत तारा म्हणते, ऐश्वर्या वहिनी, मला त्या गोष्टीची उगाच आठवण करून देऊ नका, नाहीतर ऐश्वर्याला राग येतो. बोट दाखवत चुटकी वाजवत ती म्हणते, नाहीतर काय करणार आहेस ग तू? मला मारणार आहेस का? चल मारूनच दाखव. तू तुझी मर्यादा ओलांडू नकोस हे लक्षात ठेव. आणि जर तुला एवढा राग येत असेल ना तर इथे सॅलड खात बसू नकोस, त्या मुलीचा काहीतरी बंदोबस्त तरी करून दाखव, असे म्हणत ऐश्वर्या ताराला भडकवते. तुला काही स्वाभिमानच नाही असं मला वाटतं, ऐश्वर्या रागाने म्हणते. तेव्हा तारा म्हणते, मला त्या सावलीचा बदला तर घ्यायचाच आहे. ऐश्वर्या म्हणते, घे ना मग, बदला तर तू घेऊ शकतेस, कारण तशी संधी तुझ्याकडे चालून आली आहे. तारा म्हणते, ऐश्वर्या वहिनी तुम्हाला म्हणायचंय तरी काय? ऐश्वर्या म्हणते, अमृता वहिनी सकाळीच बाहेर गेली, सोहम आणि बबलू सुद्धा बाहेर गेलेत, इकडे नील आणि सारंग सुद्धा ऑफिसला गेलेत. तारा म्हणते, बरोबर आहे, मॉम पण आता घरात नाहीये. ऐश्वर्या म्हणते, मग कोण राहिलं तूच सांग, फक्त आपण दोघी आणि ती मूर्ख मुलगी. तारा विचारते, तुमच्या डोक्यात योजना तरी काय आहे? हसतच ऐश्वर्या म्हणते, आज त्या मूर्ख मुलीला काहीतरी खास स्वयंपाक करायचा आहे आणि त्यासाठी तिला स्वयंपाकघर लागणार आहे. आपण जर ठरवलं तर आपण तिला स्वयंपाकघरात जाऊ द्यायचं नाही, मग ती कशी काय स्वयंपाक करेल? ऐश्वर्याची कल्पना ताराला आवडते आणि तिला लगेच योजना समजते. ती आता ऐश्वर्यासोबत तिचा पुढचा डाव ठरवते. इकडे सावली स्वयंपाकघरात काम करत असते. तेवढ्यात तारा आणि ऐश्वर्या स्वयंपाकघर साफ करायला दोन माणसे घेऊन येतात. त्या माणसांना ऐश्वर्या म्हणते, हे बघा, हे आमचं स्वयंपाकघर आहे आणि हे सगळे प्लॅटफॉर्म साफ करायला हवेत. इकडे सावली तांदूळ निवडत असते. तेवढ्यात तारा सावली समोरचे ताट आपल्या हातात घेते ते बघून सावली म्हणते, अहो काय करताय तुम्ही? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आज स्वयंपाकघर बंदच राहणार आहे आणि हे सांगणारी तू कोण? ऐश्वर्या म्हणते, बरेच दिवस झाला स्वयंपाकघराचे डीप क्लिनिंग झालेच नव्हते, त्यासाठी आता स्वयंपाकघर साफ करायला माणसे आली आहेत. ती पुढे म्हणते, स्वयंपाकघरात आता खूप कचरा झालाय, तेव्हा तू जर स्वयंपाकघरातून बाहेर पडलीस तर बरं होईल, त्यांना साफ करायला पण चांगली जागा मिळेल. सावली म्हणते, हे बघा मी अर्ध्या तासात खीर बनवते आणि मग बाहेर जाते. ऐश्वर्या भडकून म्हणते, हे बघ मूर्ख मुली, त्यांना पैसे दिलेत, अपॉइंटमेंट घेऊन ते आलेत, तुझ्यासारखी ती माणसे रिकामी नाहीत आणि मी सुद्धा रिकामी नाहीये, कळलं का? तेव्हा स्वयंपाकघराच्या बाहेर व्हायचं. त्यानंतर तारा सावलीचा हात धरून तिला बाहेर ढकलते. तारा म्हणते, हे बघ सावली, ही गोष्ट जर तू सारंगला सांगण्याचा प्रयत्न जरी केलास ना आणि वाद घालायचा प्रयत्न केलास तर वाद घालायला मी सुद्धा काही कमी नाहीये, बरं का, एवढं तू लक्षात ठेव. हे ऐकून ऐश्वर्या खुश होते. त्यानंतर तारा सावलीला म्हणते, याबद्दल जर तू घरात कुणालाही सांगितले तर तुला सारंगची शपथ आहे. हे ऐकून सावलीला धक्का बसतो. त्यानंतर तारा आणि ऐश्वर्या दोघी बाहेर निघून जातात. इकडे सावली पटकन विठ्ठलासमोर येते. हात जोडून ती म्हणते, विठुराया स्वयंपाकघर जरी नसलं तरी काय झालं, चूल कुठेही मांडता येते, काही जरी झालं तरी तुला तुझा प्रसाद नक्की मिळेल. पटकन सावली बाहेर येते. बाहेरचे सगळे अंगण ती झाडून घेते. त्यानंतर त्यावर स्वच्छ विठा मांडते आणि तिने ती चूल तयार करून त्यावर पेटवण्यासाठी लाकडे सुद्धा आणलेली असतात. तेवढ्यात बबलू तिथे येतो. बबलू सावलीला बघतो आणि म्हणतो, सावली वहिनी हे तू काय करते आहेस बाहेर? तेव्हा सावली बबलूला घडलेली सगळी हकीकत सांगते. तारा आणि ऐश्वर्याने काय केले, स्वयंपाकघर साफ करायला माणसे कशी आणली आणि तिला हाताला धरून बाहेर कसे काढले, हे सगळं सावलीने बबलूला सांगितले. सावली म्हणते, आता स्वयंपाकघरातले सामान कसे घ्यायचे तेच मला कळत नाही. बबलू म्हणतो, सामानच घ्यायचे ना, हा बबलू कशाला आहे मग? बबलूने आता वर स्वयंपाकघरात जाऊन वरच्या मजल्याच्या खिडकीतून खाली सावलीला सगळी भांडी, कढई, चमचा, मीठ, ज्या वस्तू लागतील ते सगळं दिलं. पाणी घेण्यासाठी लागणारा तांब्या, ग्लास वगैरे सगळं काही बबलूने सावलीला दिले. त्यानंतर आता चूल पेटवून सावली खिरीचा प्रसाद विठ्ठलासाठी करू लागते. बबलू सावली शेजारी मांडी घालून बसतो. तो सावलीची ती सगळी मजा बघू लागतो. मस्तपैकी पाच ते सहा मुलांना जेवू घालण्यासाठी सावलीने प्रसाद बनवलेला असतो. विठ्ठलाला प्रसाद देणार असते. सगळं काही झाल्यानंतर सावली खीर बनवते. इकडे ऐश्वर्या आणि तारा मस्तपैकी टेरेसवर येऊन गप्पा मारत बसलेले असतात. ऐश्वर्या म्हणते, मी तुझ्यासाठी काय करू सांग? तारा म्हणते, मी माझी कामं करायला समर्थ आहे. ऐश्वर्या ताराला म्हणते, तारा तुला माझ्या इशाऱ्यावर नाचवायचं नाहीये, तुला कळतंय का तारा, तू माझी सगळ्यात जवळची मैत्रीण आहेस.
या घरात तर सगळ्यात फक्त आवडती तूच आहेस माझी. त्यानंतर ऐश्वर्या विचार करते की तारा, तू स्वतःला तर खूप हुशार समजतेस, पण तू एकदम मूर्ख आहेस, तुला कधीच कळणार नाही आणि तुला हे देखील कळले नाही की मी तुझा वापर कधी केला. ताराकडे बघत ऐश्वर्या विचार करते. खरंच ऐश्वर्याने ताराला मूर्ख बनवलेले असते. ऐश्वर्या विचार करते, तुला वाटतं असेल की या खेळात तू राणी आहेस, पण तू माझा एक कोपरा देखील नाही आहेस, कळलं का? या खेळात तू फक्त माझा फायदा प्याद आहे. एवढ्यात ऐश्वर्याला खीर तयार होत असल्याचा वास येतो. ती लगेच म्हणते, खीर? मला वाटतंय तारा त्या मूर्ख मुलीने काहीतरी बनवायला घेतलं, चल बरं आपण बघूयात. लगेच तारा पटकन उठून खाली येते आणि म्हणते, त्या सावलीची एवढी हिंमत, बघतेस मी आता. रागाने तारा आतमध्ये जाते. इकडे ऐश्वर्या गालातल्या गालात हसू लागते. इकडे पटकन तारा स्वयंपाकघरात येते, पण स्वयंपाकघरात तर कोणीच नसते. ते दोन माणसे स्वयंपाकघर साफ करत असतात. रागाने पुन्हा तारा माघारी जाते. इकडे सावलीने कढई घेऊन चुलीवरती ठेवलेली असते. त्यात तेल टाकून ती गरम करत ती पुऱ्या देखील काढत असते. बबलू सावलीची मजा बघत तिथेच बसलेला असतो. तेवढ्यात सावलीचा मोबाईल शेजारी ठेवलेला असतो आणि तो वाजू लागतो. बबलू मोबाईल बघत म्हणतो, सावली वहिनी दादाचा फोन आहे, उचल की. तेव्हा सावली म्हणते, नाही हो बबलू दादा, मला सारंग सरांना हे सांगता येणार नाही, कारण मला शपथ घातली आहे, मला शपथ अशी मोडता नाही येणार. लगेच सावली म्हणते, मी जरा बाजूला जाऊन बोलते. सावली बोलायला बाजूला जाते. तेवढ्यात तारा रागाने तिथे येते. ती आता म्हणते, बघूया आता ही कशी खीर बनवते ते. पाण्याचा हंडा ताराने आपल्या हातात उचललेला असतो. इकडे बबलू आणि सावली बाजूला येतात. सारंगचा फोन उचलताच तो म्हणतो, बोल ना सावली, काय करते तिकडे? कढईतले तेल गरम झालेलं असतं आणि ताराने तो पाण्याचा हंडा उचलून सगळं पाणी त्या कढईत टाकलेलं असतं. तेवढ्यात त्या कढईत मोठा जाळ होतो आणि त्या जाळामध्ये तारा चांगलीच होरपळून निघते. पटकन ओरडतच तारा मामाशी म्हणत तेथून पळून जाऊ लागते. सावली आणि बबलू तो आवाज ऐकतात. लगेच सारंगच्या मोबाईलमध्ये तो आवाज येतो. सारंग म्हणतो, काय झालं सावली? बबलू म्हणतो, मांजर. सावली म्हणते, दोन पायांची मांजर होती. सारंग म्हणतो, दोन पायांची मांजर? सावली म्हणते, हो पळाली ती. त्यानंतर सावली म्हणते, सारंग सर मला स्वयंपाक करायचा आहे, नैवेद्य तयार करून मंदिरात सुद्धा जायचंय. सारंग म्हणतो, मंदिरात कशाला जायचं? सावली म्हणते, मी मंदिरात जाऊन लहान मुलांना जेवू घालते, त्यासाठी जायचं आहे मला. ठेवते बरं का मी फोन, बाय. असे म्हणत सावली फोन कट करते. तेवढ्यात बबलू आणि सावली पळतच त्या चुलीपाशी येतात. कढईमध्ये पाणी ओतलेले बघून सावली म्हणते, दादा बघा हे काय झालं. बबलू म्हणतो, हे तर विचित्रच आहे. तेव्हा सावली म्हणते, कढईत कोणीतरी पाणी टाकलं, ज्याने कोणी हे केलं असेल त्याला खूप मोठं पाप लागणार आहे. सावली म्हणते, ज्याने कोणी हे केलं त्याला खूप भाजलं सुद्धा असणार आहे. बबलू म्हणतो, जाऊ दे, भाजलं तर भाजलं, आपल्याला काय करायचं.
त्यानंतर सावली म्हणते, बबलू दादा आता तुम्ही पटकन तेल घेऊन या. पटकन बबलू पळतच आतमध्ये जातो. इकडे ताराला भाजलेलं असतं. तारा ऐश्वर्याकडे येते आणि म्हणते, याआधी स्वयंपाकघरात मी असं कधीच नव्हतं केलं आणि तुम्हीच मला हे सगळं करायला सांगितलं ना. ऐश्वर्या म्हणते, हॅलो, मी तुला असं काहीच नाही करायला सांगितलं, उगाच माझं नाव घेऊ नकोस. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, तूच पळत गेलीस आणि हे असं उकळत्या तेलात पाणी टाकण्याचा मूर्खपणाचं मी तुला कधीच सांगणार नाही, कळलं का तुला तारा? तारा म्हणते, ऐश्वर्या वहिनी मला खूप भाजलंय. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुझ्याच मूर्खपणामुळे भाजलंय. ती लगेच म्हणते, अपॉइंटमेंट कुठे ठेवली आहे सांग. तारा म्हणते, त्या तिथे. तेव्हा ऐश्वर्या मलम लावते. ती लगेच म्हणते, ऑइंटमेंट कुठे ठेवली आहे सांग. तारा म्हणते, त्या तिथे. तेव्हा ऐश्वर्या मलम लावते. त्यानंतर सावली पुऱ्या आणि तो खिरीचा नैवेद्य घेऊन विठुरायासमोर येते. हात जोडून ती म्हणते, विठुराया आज मी तुला हा नैवेद्य अर्पण केला, तुला तुझा प्रसाद मिळाला, माझ्या सौभाग्याचे तू रक्षण कर. सावली म्हणते, सगळ्या घराचे तू रक्षण कर आणि कुणावरही संकट येऊ देऊ नकोस. मोठ्या मनोभावे विठ्ठलाच्या पाया पडून सावलीने विठ्ठलाला तो नैवेद्य अर्पण केलेला असतो. तेवढ्यात सावली बाहेर येते. येताच सारंग समोर उभा असतो. सारंगला बघून सावली खूप खुश होते आणि आश्चर्याने म्हणते, सारंग सर तुम्ही इथे? सारंग सावलीकडे बघत हसतो. सावली विचार करते की जेव्हा सारंग सरांचा फोन आला होता तेव्हा आपण स्वयंपाक करायचा आणि मंदिरात जायचं हे सांगितलं होतं. तिला हे आठवते. त्यानंतर सारंग म्हणतो, सावली तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तो पुढे म्हणतो, तुला लहान लेकरांना जेवू घालायचंय ना सावली? सावली म्हणते हो. तेवढ्यात सारंग टाळ्या वाजवत तर आत बबलूने सहा ते सात लहान मुलांना तिथे आणलेलं असतं. सगळे मुले मुली सावलीभोवती घोळका करून आम्ही जेवल्याशिवाय जाणार नाही आणि आम्हाला जेवायचं आहे अशी घोषणा देऊ लागतात. हे बघून सावली खुश होते. सारंग म्हणतो, अगं सावली कुठे तू एवढ्या लांब मंदिरापर्यंत जाणार, त्यापेक्षा मी विचार केला यांना इथेच घेऊन येऊ, म्हणून या लहान मुलांना मी घेऊन आलो. त्यानंतर केळीच्या पानावरती ठेवून सावलीने सगळ्या मुलांना मस्तपैकी पंचपक्वान्नाने जेवण वाढलेले असते. सगळी मुले टेबलवर जेवायला बसतात. सावली म्हणते, मुलांनो काही काळजी करू नका, अगदी सावकाश जेवा. तेवढ्यात तारा आणि ऐश्वर्या तिथे येतात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या वहिनी तुम्ही सुद्धा जेवायला बसा. तारा म्हणते, नाही तुमचं चालू द्या, आम्ही जरा बाहेर बसतो. तेवढ्यात बबलूचे लक्ष ताराच्या हाताकडे जाते. ताराच्या हाताला भाजल्याचे बबलू बघतो. सारंग म्हणतो, मी जरा आवरून येतो. सारंग आतमध्ये जातो. बबलू म्हणतो, तारा वहिनी तुमच्या हाताला काय लागलं हो? पटकन तारा तिचा हात झाकते. लगेच सावलीला ते सगळं आठवते ज्यावेळेस बबलू आणि ती तिथे गेले होते त्यावेळेस कढईमध्ये पाणी सांडलेले होते. बबलू म्हटलेला असतो की ज्याने कोणी हे पाणी सांडलं ना त्याला नक्कीच खूप भाजलं असेल. हे आता सावलीला आठवते.
त्यानंतर तारा म्हणते, बबलू जास्तीचे नाटकं करू नकोस. सावली बबलूला म्हणते, बबलू दादा. तर बबलू म्हणतो, खूप भाजलंय जास्तीचं आणि आता काय होणार माहिती आहे का? त्याच्यातून आता मोठं पाणी सुटणार, ती जखम चिघळणार. त्या त्यानंतर पटकन तारा बाहेर निघून जाते. ऐश्वर्या जाऊ लागतात. सावली ऐश्वर्याला थांबवते आणि म्हणते, ऐश्वर्या मॅडम हा प्रसाद घ्या. ऐश्वर्या म्हणते thanks. तेव्हा सावली म्हणते, प्रसाद घ्यायला आणि ग्रहण करायला असे आभार मानायचे नसतात आणि संकोचही करायचा नसतो. त्यानंतर ऐश्वर्या एक चमचा प्रसाद स्वतःच्या तोंडात टाकते आणि एवढ्यात तिला ठसका लागतो. बबलू म्हणतो, पाणी घ्या पाणी घ्या. पण रागाने ऐश्वर्या तिथून निघून जाते. त्यानंतर हळूच बबलू सावलीला म्हणतो, सावली वहिनी हा सगळा तुमचाच प्लॅन होता ना? तेव्हा सावली म्हणते, बबलू दादा. बबलू म्हणतो, आपल्याला काय करायचं, पांडुरंगाची कृपा आणि पांडुरंगाची इच्छा. आणि आता सावली हसू लागते. त्यानंतर बबलू म्हणतो, सावली वहिनी मला खूप भूक लागली, मला सुद्धा जेवायला वाढा. तेव्हा सावली बबलूला जेवायला वाढते. त्यानंतर सावली विचार करते की विठ्ठला सगळ्यांना सद्बुद्धी दे आणि सगळ्यांना सुखात ठेव. इकडे आता रात्र होते. सारंग सोफ्यावर झोपलेला असतो आणि सावलीने त्याचे पाय चेपत असते. तेवढ्यात सावलीच्या मोबाईलवर जगन्नाथचा फोन येतो. पटकन हळू सावली फोन उचलत म्हणते, हॅलो. जगन्नाथ म्हणतो, सॉरी सावली, इतक्या रात्री तुला फोन केला, पुढे मला जो अंधार दिसतोय ना त्या अंधारामुळे मला वेळ घालावासा वाटला नाही. सावली म्हणते, माहिती आहे मला, तुम्ही इतक्या रात्री फोन केला म्हणजे नक्कीच काहीतरी महत्त्वाचं असेल. त्यानंतर आता जगन्नाथ म्हणतो, तुला एक गोष्ट सांगू सावली, सारंग आता तुझ्याजवळ आहे का? सावली म्हणते, हो सारंग सर आता माझ्यासोबत आहेत. सावली म्हणते, पण तुम्ही एवढी काळजी का करता? जगन्नाथ म्हणतो, तुला जेव्हा बाळ होईल ना त्यावेळेस माझी काळजी तुला कळेल. सावली म्हणते, जगन्नाथजी तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत आहेत तेव्हा काही वाईट होणार नाहीये. तेव्हा जगन्नाथ म्हणतो, विश्वास असणं खूप चांगली गोष्ट आहे, पण विश्वासाने सगळं काही नसतं घडत बाळा. तो पुढे म्हणतो, सुखाला नजर लागते बाळा, नेहमीच काही जरी झालं तरी सुखाला नजर लागते आणि तुझ्या सारंगच्या जीवाला आता धोका आहे, तेव्हा काही जरी झालं तरी मी तुला सांगतो, सारंगचा हात घट्ट पकडून ठेव. आणि जगन्नाथ फोन कट करतो. तेव्हा सावलीला मोठा धक्का बसलेला असतो. ती झोपलेल्या सारंगकडे बघते, ती त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकते. सारंगचा हात त्याच्या डोक्यावरती असतो. तेवढ्या सावली सारंगच्या हाताकडे बघते. त्यानंतर सावलीने रात्रभर सारंगचा हात आपल्या हातात धरून ठेवलेला असतो आणि सारंगच्या जीवाला असणारे संकट सावलीने आता टाळलेले असते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सावली लगेच सकाळी लवकर उठते आणि लगेच बाथरूममध्ये जाऊन आंघोळ वगैरे करून बाहेर येते. सारंग उठतो आणि सावलीला बघतो. सावलीचे ते ओले केस बघून सारंग तिच्या सौंदर्यावर खूप मोहित झालेला असतो.
पटकन तो सावलीला आपल्याकडे ओढतो. सावली सारंगला म्हणते, काय चाललंय तुमचं? तेव्हा सारंग म्हणतो, काय चाललंय म्हणजे तू सकाळी सकाळी लवकर आंघोळ का करतेस? आंघोळ करून तुझे ते केस, ओले केस माझ्यासमोर घेऊन का येतेस? मग मला स्वतःला राहवत नाही. सावली म्हणते, काय सारंग सर तुमचं, चला आवरा बरं तुमचं आणि चला आवरून तुम्हाला कामावरती जायचंय. त्यानंतर ती सारंगला म्हणते की चला आवरा तुमचं. पटकन सारंग त्याच्या हातातील टॉवेल सावलीच्या गळ्यात घालतो आणि सावलीला आपल्या जवळ ओढतो. त्यानंतर सारंग म्हणतो, एक विचारू का? तर आता सावली म्हणते काय? आणि पटकन सारंग सावलीला आपल्याकडे ओढतो आणि प्रेमाने तिचा किस घेतो. प्रेमाने मन आणि शरीराने सारंग आणि सावली एकत्र आलेले असतात आणि सारंग आणि सावली दोघेही एकमेकांच्या प्रेमाने मिठीत येऊन आता दोघेही प्रेमाने एकमेकांच्या भरगच्च मिठीत शरीर सुखाचा आस्वाद घेतात. आणि सावली आता कशी सारंगपासून प्रेग्नेंट राहते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.